नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे, ईश्वरी आणि अर्णव सुखरूप घरी आल्यानंतर मात्र आता आत्याने एक भयानक असा निर्णय घेतलेला असतो, कारण ईशूला आता घराच्या बाहेर काढलेलं असतं. परंतु अर्णवने मात्र ईश्वरीला सांगितलं असतं की हे बघ, प्रत्येक ठिकाणी मी तुला वाचवायला येऊ शकत नाही, त्यामुळे इतक्या अंधाऱ्या रात्री, इतक्या रात्री तू काय करतेस आणि जर तुझ्या जीवाला काही झाले तर मग कोण वाचवायला येईल. तर ईशूला आता मंदिराच्या ठिकाणी बसलेली असते, म्हणून तिला भीती वाटत असते, कारण राकेश तर तिच्या मागे पाठलाग करत तिच्या मागेच असतो. परंतु अर्णव आणि लावण्य जेव्हा तेथे येतात तर राकेश हा तेथून धूम ठोकतो आणि शेवटी मात्र अर्णवला कळतं की नक्की ईश्वरीच्या मागे कोणीतरी असं आहे की तिच्या जीवाशी तो खेळण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून मात्र अर्णवने ईश्वरीच्या हाताला धरलेलं असतं. तर ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, मला घराच्या बाहेर काढलं. तर अर्णव म्हणतो की हे बघ, जरी तुला घराच्या बाहेर काढलं तरीसुद्धा मी तुला घरात घेऊन जातोय आणि काही झालं तरी आत्याला मात्र तुला घरात घ्यावंच लागेल. म्हणून अर्णव आता आपल्या ईश्वरीच्या हाताला धरतो, तिची बॅगसुद्धा हातामध्ये घेतो आणि तिला घरी पोहोच करतो. तेव्हा मात्र आता आत्याही इकडे ईश्वरीकडे तर घरी आल्यानंतर रागाने पाहते. आत्याला तर असं वाटतं की नक्की ईश्वरीच अर्णवला येथे घेऊन आली. पण अर्णव म्हणत असतो की हे बघा आत्या, तुम्ही तिला इतक्या अपरात्री बाहेर काढलं आणि तुम्हाला असं वाटतं की तिने तुमची म्हणजे इज्जत घालवलेली आहे, पण तुम्ही एकट्या मुलीला असं घराच्या बाहेर काढतात. जर तिच्यावर कोणी काही असं आरोप केले आणि तिला जर काही बदनाम करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तिच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर लोक काय म्हणतील, तेव्हा तुमची इज्जत नाही का धुळीस मिळणार, कारण एकट्या मुलीला तुम्ही असं घराच्या बाहेर कसं काढू शकतात. तेव्हा आत्या आता तिचे डोळे उघडतात, पण तरीसुद्धा आता ती अर्णवला म्हणत असते की मी आता ईश्वरीला घरात घेते. परंतु आता ईश्वरीला अर्णवच्या सांगण्यावरून घरात घेतलेलं असतं. तर नमो आणि ईश्वरी या दोघींना मात्र फार असा आनंद होतो. परंतु आत्याने मात्र आता एक असा राकेशचा ऐकून निर्णय घेतलेला असतो, कारण जेव्हा आता राकेश इकडे घरी येतो, राकेश घरी आल्यानंतर मात्र अर्णवची गाडी तेथे असते, तोपर्यंत तो लपून बसतो आणि जेव्हा अर्णवची गाडी तेथून निघून जाते तेव्हा मात्र आता राकेश म्हणतो की काही झालं तरी या इंदोरी जिलेबला अर्णवच्या ऑफिसमध्ये काम करून द्यायचे नाही, कारण अर्णव आणि ईश्वरी तर एकमेकांच्या खूपच जवळ आलेले आहेत. त्यामुळे काही झालं तरी मात्र आता त्या दोघांना वेगळं करण्यासाठी ईश्वरीला हा जॉब सोडावाच लागेल, म्हणून तो आत्याचे कान भरतो. तर आता ईश्वरी आणि नमू या दोघींना खूप असा आनंद होतो आणि ईशूला आता आत्याने सांगितलेलं असतं की हे बघ, जर तुला या घरामध्ये राहायचं असेल तर मात्र तू या जो काही अर्णव सरांचा जॉब आहे तर तोच तुला सोडावा लागेल, तू परत त्या नोकरीला नाही जाऊ शकत. हे ऐकून तर ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी विचार करते की माझ्या आई आणि बाबांची शेवटची आठवण म्हणजे ते लॉकेट होतं आणि काही झालं तरी मला ते लॉकेट आता अर्णव सरांकडून घ्यायचं आहे, मग मी काय करू, हा जॉब सोडू किंवा नको सोडू. तेव्हा मात्र आता नम्रतासुद्धा आता ईशूला म्हणत असते की हे बघ, जर तुला हा जॉब सोडायचा नसेल, आत्याचं ऐकायचं नसेल, मागच्या वेळेस बाबांनी तुला जॉब करण्यासाठी परवानगी दिली होती, परंतु अगं ईशू तू बघतेस ना आता हे काय होऊन बसलं, कारण जे काही मीडियावाले आले असतात, कारण आता अर्णवने इकडे लावण्याला अगदी म्हणजे जे काही अंजलीने अर्णवला सांगितलेलं असतं की हे बघ अर्णव, कारण हे सगळं काही जे काही केलं तर ते लावण्याने केलं, लावण्याच्या सांगण्यावरून मीडिया आहे ते सगळं काही न्यूज चॅनलवाले ते सर्वजण आता ईश्वरीला बदनाम करण्यासाठी प्रयत्न करतात आणि तुम्ही दोघे जे गायब होतात, ईश्वरीला जो कोणी किडनॅप केलं होतं त्यामागे आता अर्णवला किडनॅप ईश्वरीने केलं असा आरोप ईश्वरीवर हा लावण्याने केलं. हे जेव्हा आता अर्णवला अंजलीने सांगितलेलं असतं तेव्हा आता अर्णवला खूप असा राग येतो. दुसऱ्या दिवशी मात्र लावण्या जेव्हा ऑफिसमध्ये येते, ऑफिसमध्ये आल्यानंतर मात्र अर्णवला लावण्याचा खूप असा राग येतो. तो लावण्याला म्हणत असतो की हे बघ, तुला जे काही निर्णय घ्यायचे असेल ह्या ऑफिसमध्ये तर ते मला विचारल्याशिवाय कोणतेही निर्णय तू घेऊ शकत नाही, कारण मागच्या वेळीसुद्धा मिस ईश्वरी देसाई यांना तू नाईट जॉब करण्यासाठी सांगितला होता, त्यावेळीसुद्धा त्यांच्या जीवाशी अगदी खेळण्याचा प्रयत्न झाला होता, तेव्हासुद्धा मी त्यांना त्या संकटातून वाचवलं आणि ह्यावेळेस मात्र जे काही तुझ्याच सांगण्यावरून हे मीडिया आहे तर ते ईश्वरीला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, नक्की तुला असं काय करायचं आहे? म्हणून आता लावण्याला अगदी खूप असं अर्णवने सुनावलेलं असतं. लावण्याचा आता इतका जळफळाट होतो. अर्णवने डायरेक्ट तिला सांगितलेलं असतं की हे बघ, तू आता ऑफिसमध्ये यायचं नाही. तेव्हा आता लावण्याला असं वाटतं की हे अर्णव आणि ईश्वरीला आता दोघंही एकमेकांना इतकी साथ देतात, अर्णव प्रत्येक संकटात ईश्वरीला वाचवतो, त्यामुळे काही झालं तरी मात्र अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांना वेगळं करायचं आणि त्यासाठी मला त्या ईश्वरीचं काही करावं लागलं तरी चालेल, म्हणून ती आता सर्व मीडियावाले असतात तर त्यांना अगदी भडकून देते, कारण ही ईश्वरी देसाई ही चांगली मुलगी नाही, कारण अर्णव राजशिर्के आहे यांना किडनॅप तर तिने केले होते आणि मागच्या वेळेससुद्धा जेव्हा इंदोरला हा फॅशन इंडस्ट्रीचा शो झाला होता तेव्हा मात्र हिनेच तो अगदी म्हणजे नाचण्याचा प्रयत्न हिनेच केला, तो शो बंद पाडला तर ह्या ईश्वरी देसाईनेच जे काही करते तर ती अर्णव राजशिर्के यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करते आणि त्यासाठी मात्र ती अनेक जे काही विरुद्ध पार्टी आहे तर त्यांच्याकडून काही पैसे घेते आणि त्यांच्याशी ती हातमिळवणी करते. म्हणजे ईश्वरी देसाई कोणत्याही थराला जाऊ शकते असे अनेक जे काही आरोप आहे तर ईश्वरीवर केले जातात. तेव्हा मात्र आता मीडियावाले जेव्हा ईश्वरीच्या घरी येतात आणि ईश्वरीच्या घरी तो भयानक प्रकार घडतो तेथे मात्र आता अर्णव हा ईश्वरीला जे काही दगडफेक होत असते तर लगेच तिकडे येतो आणि तिकडे आल्यानंतर मात्र जे काही ईश्वरीच्या अंगावर दगडफेक होते तर अर्णव स्वतः झेलतो आणि तो सांगतो की स्वतः अर्णव राजशिर्के तुम्हाला कबुली देतो की मिस ईश्वरी देसाई यांच्यावर जे काही आरोप केलेले आहे ते सर्व चुकीचे आहे. मिस ईश्वरी देसाई ह्या निर्दोष आहे, त्यांना काही दोषी ठरू नका. आणि स्वतः अर्णव राजशिर्के तुम्हाला हा पुरावा देतोय, मग तुम्हाला आणखीन कोणता असा पुरावा पाहिजे? म्हणून ईश्वरीला आता अर्णवबद्दल खूप अशी सहानुभूती वाटते आणि तिच्या मनात आता अर्णवशी प्रेम निर्माण होतं. परंतु त्याच वेळेस लावण्य आता ईश्वरीचे कान भरते आणि ईश्वरीला म्हणते की मागच्या वेळेस जो काही इंदोरचा व्हिडिओ आहे तर तो व्हायरल कोणी केला होता, तो मात्र ह्या अर्णव राजशिर्के या स्वतःने. तर ईश्वरीला आता राग येतो. तेव्हा आता नम्रता आणि आत्याही आणखीनच भडकलेली असते. नम्रता आणि आत्या म्हणतात की हे बघ ईश्वरी, तुला आता हा जॉब नाही करता येणार. नम्रता म्हणते की मला तुझा जीव महत्त्वाचा आहे, जॉब नाही. आपण त्या भडकूचंदाचे पैसे देऊयात आणि हे बघ त्याला आपण समजावूयात. म्हणून आता ईश्वरी आता शेवटी नम्रताचं ऐकते, कारण नम्रता ही ईश्वरीशी बोलायला तयार नसते, कारण तिने अन्न सोडलेलं असतं जोपर्यंत ईश्वरी जॉब सोडत नाही तोपर्यंत. तर ईश्वरीला शेवटी हा जॉब सोडण्याचा निर्णय घ्यावा लागतो. तर ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे. जर ईश्वरी आता म्हणते की आम्ही हा जॉब सोडते, परंतु त्या अगोदर मला अर्णव सरांना हे जे काही जॉब सोडण्याचं लेटर आहे तर ते द्यावे लागेल. म्हणून आता नम्रता म्हणते की बरं तू देऊ नये. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आता जे काही जिलेबी मिठाई आहे तर ते तिला चांगलं असं पक्वान्न बनवता येत असतं, म्हणून ती आता नम्रताच्या मदतीने जे काही ते मिठाईचं दुकान आहे तर ते मिठाईचं दुकान खोलण्याचं ठरवते आणि त्यामध्ये आत्याची सुद्धा त्यांना खूप अशी मदत होते. पण त्यानंतर मात्र इकडे अर्णव हा जेव्हा ऑफिसमध्ये असतो तर ईश्वरी ते लेटर देण्यासाठी येते, परंतु अर्णवला मात्र घरी आता काहीतरी असं महत्त्वाचं काम असतं. अंजलीला आता उपवास धरल्यामुळे तिला आता बरं नसतं, तिला चक्कर येते, म्हणून मात्र घाईने आता अर्णव धावतच तिच्यासाठी निघून जातो. तोपर्यंत ईश्वरी देसाई तेथे आलेली असते आणि अर्णव तेथून निघून जातो. तर ईश्वरी आता लावण्याकडे ते लेटर काही देत नाही आणि शेवटी मात्र ती घरी येते आणि सर्वांसमोर मात्र ती आता अर्णवला खूप काही बोलते, कारण इंदोरच्या जे काही शोबद्दल आता जी काही तिची बदनामी झालेली असते तर ती ईश्वरीला सहन होत नाही, म्हणून शेवटी ईश्वरी खूप असं अर्णवला भडकते. तर अर्णव सारखा अगदी शांत असतो. तेव्हा आता आजी म्हणते की आपल्या अर्णवला फक्त आणि फक्त बदलू शकते ती म्हणजे ईश्वरी. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णवच्या लग्नाचा आजीने ठाम असा निर्णय घेतलेला असतो. परंतु इकडे आत्याच्या मनात काही वेगळंच असतं, कारण राकेशने तर आत्याचं मन अगदी जिंकलेलं असतं. आत्याला असं वाटत असतं की राकेश आणि ईश्वरी या दोघांचं एकमेकांशी जर जुळलं तर त्यांचं लग्न करण्याला काही हरकत नाही, म्हणून आत्या आता ईश्वरी आणि राकेश या दोघांना आणखीन जवळ आणण्याचा प्रयत्न करत असते. परंतु आता मात्र इकडे अंजली आता डायरेक्ट इकडे ईश्वरीच्या घरी येणार असते आणि ईश्वरीला भेटून अर्णवबद्दल सगळं काही सांगणार असते, कारण जेव्हापासून ईश्वरीने जॉब सोडला तेव्हापासून मात्र अर्णवचं कशातही लक्ष लागत नसतं. त्याला कायम ईश्वरीसोबतचे जे काही क्षण आहे, कारण जे काही गुंडांनी त्यांना किडनॅप करून जहाजावर सोडले होते ते सगळं काही क्षण आता अर्णवला आठवतात. ईश्वरीने प्रेमाने तो भरलेला घास, अर्णवची घेतलेली काळजी, अर्णव तिच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपलेला आहे, हे सगळं काही आता ईश्वरीला आठवतं आणि ईश्वरी इकडे सुद्धा बेचैन झालेली असते. त्याचनंतर मात्र आता जे काही अंजलीने व्रत केलेलं असतं तर त्या व्रताचं हे जे काही तिचं निर्जली व्रत असतं ते पण तिने राकेशसाठी केलेलं असतं. आणि इकडे राकेश तर गुलछर्रे उडवत असतो, त्याला अंजलीचं काही घेणं देणं नसतं, म्हणून आता अंजलीने देवाच्या मंदिरात जायचं ठरवलेलं असतं. तर इकडे आत्या, नम्रता आणि ईशू हे सगळेजण काही अगदी नटून थटून त्या देवळामध्ये जायचं ठरवतात. तर तेथे मात्र अर्णवसुद्धा येणार असतो आणि अर्णव आल्यानंतर मात्र ईश्वरी आणि अर्णव या दोघांची आता तेथे एक हृदयस्पर्शी भेट होणार असते. ते सारखे दोघंही एकमेकांकडे पाहतात आणि जे काही आता तो धागा असतो तो धागा मात्र ईश्वरीच्या हातातील ताटातील अर्णवच्या हातात येऊन पडलेला असतो. कारण जेव्हा त्यांची एकमेकांशी धडक होते आणि एकमेकांच्या मिठीत येतात तर ईश्वरीच्या ताटातील जे काही कुंकू आहे तर ते कुंकू मात्र आता अर्णवच्या धक्क्याने अर्णवच्या हाताने ईश्वरीच्या भांगात सांडते. ईश्वरी सारखं आता अर्णवकडे पाहत असते. हे बघून मात्र अंजलीला खूप असा आनंद होतो. अंजली म्हणते की शेवटी देवाची सुद्धा हीच मर्जी आहे तर, म्हणून आता अंजली घडलेला सर्व काही प्रकार आता आजीला सांगणार असते. तर इकडे आता आजीने ईश्वरी आणि अर्णव या दोघांची जी काही पत्रिका आहे तर ती जुळवण्यासाठी ईश्वरीला पत्रिका मागितलेली असते. तेव्हा आता ईश्वरीने मात्र जॉब सोडलेला असतो, परंतु अर्णवचं कशातही लक्ष लागत नसतं. सारखे त्याला आता मंदिरातील घरी आल्यानंतर सुद्धा क्षण आठवतात. तो सारखा ईश्वरीला अगदी आठवण करत असतो. तेव्हा तो ईश्वरीला फोन करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ईश्वरी मात्र त्याचा फोन घ्यायला काही तयार नसते. शेवटी मात्र आता अर्णव आणि ईश्वरी हे एकमेकांना अगदी एकमेकांच्या मिठीत येऊन भेटतात, ते पण देवाच्या मंदिरात. कारण ईश्वरीच्या हातामध्ये जे काही पूजेचं ताट असतं तर ते ताट तिच्या हातातून घसरतं आणि कारण अर्णवचा तिला धक्का लागलेला असतो आणि ती एका टेकडीवरून खाली पडणार असते, तर लगेच अर्णव तिला धरतो आणि तिला मात्र तेथून वाचवतो. तेव्हा आता ईश्वरी सारखी अर्णवच्या मिठीत असते आणि ते दोघेही आता एकमेकांकडे पाहत असतात. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव यांची बऱ्याच दिवसापासून भेट नसते आणि इतक्या दिवसानंतर मात्र अर्णव आणि ईश्वरी एकमेकांना घट्ट मिठीत घेतात आणि आता मात्र ईश्वरी आणि अर्णव यांच्या प्रेमाला एक नवीन सुरुवात होणार असते. तर ईश्वरी आणि अर्णव या दोघांची प्रेम कहाणी कशी सुरू होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि जे काही तूही रे माझे मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.